मालेगाव तालुक्यात अतिवृष्टीग्रस्त भागात पंचनाम्यांची सुरुवात. तहसीलदार विशाल सोनवणे, कृषी अधिकारी, महसूल अधिकारी यांची तालुकाभर पाहणी सुरू. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर भाजप जिल्हाध्यक्ष सह पदाधिकारी निलेश कचवे, लकी आबा गिल, RD Nikam थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पंचनामे करून तातडीने अहवाल वरिष्ठांकडे मदतीसाठी पाठवणार. सरसकट पंचनामे करून तात्काळ मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. झोडगे, गुगुळवाड, अस्ताने, टोकडे संपूर्ण माळमाथा व परिसरासह तालुक्यात सर्वत्र पाहणी आणि पंचनाम्यांना गती.
सर, आज सकाळी सकाळी शहर तालुक्यामध्ये पंचनामे सुरू केले, काय परिस्थिती असणार आणि कशा पद्धतीने पंचनामे केले जाणार?
23 सप्टेंबरला परवा अतिवृष्टी झाली. मालेगाव तालुक्यातील काही मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेल्या सर्व भागाची पाहणी करून नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करण्याबाबत क्षेत्रीय स्तरावरचे तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांना निर्देश दिलेले आहे आणि पंचनाम्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे.
साधारण किती पाऊस झाला आणि काय परिस्थिती आहे?
मालेगाव तालुक्यात जे सरासरी पर्जन्य आहे त्यापेक्षा जास्त पाऊस झालेला आहे आणि काही मंडळांमध्ये अतिवृष्टीसुद्धा झालेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, पदाधिकाऱ्यांनी देखील थेट बांधावर जायला लागला. आज पंचनामा देखील तुमच्यासोबत होतोय, काय सांगाल?
निश्चितच परवाचा जो पाऊस झाला, अवकाळी पाऊस, आपल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेब असतील किंवा महायुतीतील सर्व नेते मंडळी जेवढे असतील मंत्रिमंडळ, सगळ्यांना आदेश दिलेले आहे की आपण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी शेतांची पाहणी करावी आणि शेतकऱ्याला भरीव मदत करावी, अशा पद्धतीने त्यांनी आश्वासन दिलेले आहे. आणि मालेगावमध्ये परवाच्या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही काल परवापासून संपर्कात आहे वरिष्ठ नेत्यांच्या आणि त्यांनी सांगितलं की जो अहवाल असेल तो पाठवा, आपण सरकारकडनं शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यासाठी प्रयत्न करू.
आणि आता कोण पंचनामासाठी आणि काय अपेक्षा तुमची?
आमच्याकडे 100% पाणीचे नुकसान झालेले, सर्व अधिकारी आलेले आहेत, त्यांच्याबद्दल आम्ही आभारी आहेत. पण 100% साऱ्या गावाला मिळायला पाहिजे आम्हाला.
काय अजून मागणी आहे? पंचनामे पैसे भेटले पाहिजे?
पैसे भेटले पाहिजे. पंचनामा करून ते काय जाय खरं ज्यांचं आहे त्यांचं खरंच आहे. सर्व सर्व शेतकऱ्यांचे नुकसान झालेले, पाणी गेले वावरांमध्ये, शेतांमध्ये, सगळीकडे जायला रस्ते नाहीत आता शेतांमध्ये.
बरं. काय नाव तुमचं?
दिलीप देवबा बिरारी.
कदम हाताने.
ज्ञानेश्वर कदम, हाताने. तर आमच्या हाताने गावात एक 23 आणि 22 तारखेला महापुरासारखा पाऊस पडलेला आहे. पूर्ण अनुदान 100% नुकसान आमच्या गावात कापूस, कांदा, मका 100% नुकसान झालेलं आहे. तर शासनाला एकच विनंती करतो आम्ही, पूर्ण पूर्ण शेतकऱ्याला जशी मदत करतील, जास्तीत जास्त शेतकरी कसा उभा राहील तेवढं शासनाने विचार करावा आणि आमच्या सर्व शेतकरी बांधवांना मदत करावी ही मी शासनाकडे विनंती करतो.
आता प्रशासकीय अधिकारी थेट बांधावर पोहोचले.
हो, तहसील साहेब आले, पंचनामा केला आमच्या हाताने. तहसीलदार साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासित केलंय की आम्ही 100% तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू.
तात्या ताते
सर्व आमचे कृषी अधिकारी फुलपगार साहेब, तात्या, सर्व टीम आमच्या हाताने, मंडळ अधिकारी वगैरे हाताने गावात येऊन सर्व पंचनामा केलेला आहे.
सर्व आले. मंडळ अधिकारी सगळ्या येऊन केलेलं आहे.
तर मी सर्व कमिटीचं मी आणि सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
हा ना, सरांचं नाव.
फक्त आपल्या शेतकऱ्याला न्याय मिळावा ही विनंती.
अभिनंदन.